सातारा जिल्हा रास्त धान्य दुकानदार यांच्या हस्ते पुरवठा अधिकारी यांचा सत्कार. सातारा जिल्हा पुरवठा अधिकारी सौ वैशाली मोहन राजमाने यांना महसूल खात्याचा जिल्हास्तरीय उत्कृष्ट उपजिल्हाधिकारी पुरस्कार नुकताच जाहीर झाला. सौ वैशाली राजमाने यांची सातारा जिल्ह्यातील उपजिल्हाधिकारी श्रेणीमधून त्यांची निवड झाल्यामुळे सातारा जिल्हा रास्त धान्य दुकानदार संघटना जिल्हा अध्यक्ष सौ अशोकदादा पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष जिल्हा कार्याध्यक्ष शिवाजीराव फाळके, कराड उत्तर अध्यक्ष संभाजी इंगवले, कराड शहर अध्यक्ष किरण देसाई, सातारा शहर बचत गट अध्यक्ष सौ सुषमाताई राजे घोरपडे, नारायण जाधव इंदोली, हिम्मत खंडाईत पाल चेंबर बागवान मसूर, उमेश कवळे मरळी, मोहनराव यादव शिरगावकर, कराड खजिनदार विनायक चावडीमणी, सुशील शाह मसूर आदी मान्यवर यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी सातारा जिल्ह्यातील रास्त धान्य दुकानदार उपस्थित होते. सागर दंडवते, pruthvi news, Karad.
Karad तालुका रास्तभाव दुकानदार संघटनेतर्फे मॅडमना पंधरा ऑगस्टच्या मुहूर्तावर एक उत्कृष्ट उपजिल्हाधिकारी म्हणून पुरस्कार महसूल खात्याचा मिळालेला आहे. त्यामध्ये सर्व दुकानदारांना फार आनंद झालेला आहे आणि मॅडम आल्यापासून मार्जिनचे पैसे वगैरे सगळे रेग्युलर, पहिले दीड दीड वर्ष पैसे मिळत नव्हते. त्या कामाची शासनाने नोंद घेतली आणि जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात आढावा घेतल्यामुळं चांगल्या पद्धतीने दुकानदारही आता सगळे समाधानकारक आहेत, सगळ्यांची बिलं वगैरे व्यवस्थित आहेत, काम चांगलं आहे. आत्तासुद्धा आपलं ट्रान्झॅक्शन सातारा जिल्ह्याचं पश्चिम महाराष्ट्रात आपला एक नंबर येईल आणि प्रत्येक गोष्टीत पुणे विभागात आपला सातारा जिल्हा पुढे जाईल. पण मॅडम आल्यापासून तर म्हणजे सगळं काम व्यवस्थित चाललेलं आहे, चांगल्या पद्धतीने सगळ्यांना विश्वासात घेऊन दुकानदारांना मार्गदर्शन काम चालू आहे. पहिला या ठिकाणी माझं असं आहे, एक दोन मिनटं सूचना आहे. हे जे टेबल आहे टी डी एस ओ ऑफिसचं, तिथं पहिल्यापासून लेडीजच आहेत. पहिल्या क्षमा पवार मॅडम होत्या, त्या आता डेप्युटी कलेक्टर सोलापूरला आहेत, त्यांची आमची भेट झालेली सोलापूरची मॅडम. त्याच्यानंतर बार बारवे मॅडम आल्या, बारवे मॅडमसुद्धा प्रांत म्हणून सांगली केलं त्यांनी डी एस ओ, परत आता प्रांत पुणे मला वाटतं गडहिंग्लजला आहे. त्याच्यानंतर तिसवे मॅडम झाल्या, ते देवकाते मॅडम झाल्या. म्हणजे हे टेबल डी एस ओ जे आहे ते महिलांसाठी मला वाटतं शुभ आहे. कालच रक्षाबंधन झालं आणि आमच्या सर्व दुकानदारांच्या तर्फे एक बहिणी या नात्यानं आम्ही आज त्यांना भाऊबीज गिफ्ट साडी वगैरे.